ओम साईराम मैत्रिणींनो, जयश्री फॅशन हबमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण measurement प्रॉपर पद्धतीनं कसं घ्यायचं ते डिटेलमध्ये बघणार आहोत. आणि याच measurement वरून पुढे मी तुम्हाला बॅकला पॅक आणि फ्रंटला डीप कटोरी ब्लाऊज कशा पद्धतीनं कट करायचा असतो हे सुद्धा डिटेलमध्ये सांगणार आहे. याच्याचबरोबर याचाच व्हिडिओ आपण कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही व्हिडिओ आपण बघणार आहोत. त्यामुळे ही जी मेजरमेंट्स आहेत ही कशा पद्धतीनं घ्यायची असतात हे तुम्हाला मी आज व्यवस्थित सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर प्रथम आपल्याला पहिलं measurement घ्यायचं आहे ते म्हणजे शोल्डरचं. शोल्डरचं measurement घेण्यासाठी तुम्हाला इथे आपला हा जो शरीराबरोबर इकडे आपला जॉईनिंग हात आहे इथे दिसतोय, इथे एक अशी लाईन येते, या लाईनला आपल्याला व्यवस्थित बघायचं आहे. ओके, इथून असं आपल्याला हात वरतीपर्यंत आणायचा आहे आणि त्याच्या बाहेर अर्धा इंच घ्यायचा आहे. सेम या बाजूला पण सेट करायचा आहे, हात असा वरती घ्यायचा यामधून आणि अर्धा इंच बाहेर, या पद्धतीने आपल्याला शोल्डर सेट करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला टेप इथे ठेवायचा आहे. ओके, इथं तुम्ही साधारण एक एक चिकट टेप किंवा काहीतरी असं लावून ठेवू शकता की जेणेकरून तुमचा हा पॉईंट सेट होईल. टेप शोल्डरचं measurement घेताना ना जास्त वरती ठेवायचं आहे या पद्धतीने, ना जास्त खालून घ्यायचं आहे. इथे मीडियम या पद्धतीने आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि हातसुद्धा शोल्डरचं measurement घेत असताना मी जशी तुम्हाला दाखवत आहे असेच तुमचे हात खाली असले पाहिजेत. असं घेऊन तुम्हाला शोल्डरचं measurement घ्यायचं नाही, कारण असं घेतला तर तुमचं शोल्डरचं measurement ऑलरेडी या पद्धतीने वर जातोय आपला हात आणि त्याच्यामुळे हे शोल्डरचं measurement कमी होते. ओके, त्यामुळे शोल्डरचं मेजरमेंट्स घेताना हात आपले बरोबर शरीराबरोबर असले पाहिजे खाली आणि इथून आपल्याला टेप या पद्धतीने बघा, इथून या पद्धतीने इथे सेट करून घेतलं एक टोक आणि या बाजूने इथून सेट करून थोडंसं बाहेरच्या बाजूला इकडे अर्धा इंच. तर इथे सेट करून घेतल्यानंतर आपल्याला बघायचं आहे की इथं आपलं अंतर किती आलेलं आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते, हे पहा आपलं अंतर आलेलं आहे पंधरा इंच. ओके, तर आपलं शोल्डरचं measurement असणार आहे पंधरा. मी एवढ्या डिटेलमध्ये तुम्हाला का सांगते, कारण आपली जी मेथड आहे ती पूर्णपणे बॉडी मेजरमेंटवरती अवलंबून आहे. जेवढे तुमचे body measurement प्रॉपर येणार आहेत तेवढा तुमचा ब्लाऊजसुद्धा अगदी परफेक्ट आणि फिनिशिंगने येणार आहे. ओके, त्यासाठी प्रॉपर शोल्डरचं measurement तुम्हाला घेता येणं आवश्यकच आहे. सगळेच मेजरमेंट्स तुम्हाला प्रॉपर घेता येणं गरजेचं आहे. ओके, मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवते त्याच पद्धतीने तुम्ही तुमचे मेजरमेंट्स घ्यायचे आहेत आणि इथून पुढचे जे पण आपले पेपर पॅटर्न्स असणार आहेत ते याच मेथड वाईज measurement घेऊन तुम्हाला घ्यायचे आहेत. ओके, यानंतर तुम्हाला टोटल ब्लाऊजमध्ये पूर्ण उंचीचं measurement घ्यायचं आहे. पूर्ण उंचीचं measurement घेण्यासाठी तुम्हाला टेप ठेवायचा आहे शोल्डरच्या सेंटरला. ओके, तुम्ही जो पण ड्रेस घातला असेल, साडी म्हणजे ब्लाऊज घातला असेल त्याचा सेंटर बघायचा. आता इथे माझा हा ड्रेस घातल्यानंतर इथे जे शोल्डर आलेला आहे इथून इथंपर्यंत आहे, बरोबर, तर त्याचा सेंटर मी इथे घेणार आहे.
ओके, या सेंटरपासून आपल्याला टोटल उंचीचं मार्किंग बघायचं आहे. तर टेप आपल्याला इथे सेंटरला ठेवायचा, शोल्डरच्या बरोबर मध्ये इथे, आणि ही जी आपली शिलाई आहे ती इथे जिथे येणार आहे त्या अनुषंगाने बरोबर या लाईनला इथून खाली आपली इथे बरोबर शोल्डरची लाईन असणार, त्यामुळे इथे टेप ठेवायचा सेंटरला. आता इथे टेप ठेवल्यानंतर पहिलं measurement आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे गळ्याच्या उंचीचं. ओके, तुम्हाला जितका गळा हवा आहे तेवढं measurement तुम्हाला इथे, आता इथे इथंपर्यंत आपल्याला गळा हवा आहे तर इथं तुम्ही कस्टमरला किंवा तुम्हाला स्वतःला जिथे हवा आहे तिथे तुम्ही बोट पकडायचं आहे आणि इथून बघायचं आहे की हा गळा किती येत आहे इकडे. ओके, टेप शोल्डरला ठेवायचा आहे सेंटरला आणि तिथून तुम्हाला measurement काउंट करायचं आहे. आता गळा कोणाला इथंच हवा असतो बरोबर, तर इथे बघितल्यानंतर इथून इथपर्यंत अंतर किती येत आहे ते बघायचं. या पद्धतीने तुम्हाला गळ्याचं measurement घ्यायचं आहे. गळ्याचं measurement या पद्धतीने तिरकं घ्यायचं नाहीये. ओके, तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलंच असेल हा पॉईंट. सेम या पद्धतीनेच तुम्हाला गळ्याचं उंचीचं मार्किंग घ्यायचं आहे. तर इथे मला गळा हवा आहे इथंपर्यंत, तर इथं उंचीचं मार्किंग आलेलं आहे सात इंच. ओके, तर गळ्याचं पुढचं measurement सात असेल. यानंतर आपल्याला दुसरं measurement इथूनच बघायचं आहे ते म्हणजे shoulder to apex point. Okay, जिथं आपल्या छातीचा उभार भाग आहे, ओके, तिथं असणार आहे आपलं शोल्डर टू ॲपेक्स पॉईंट. तर इथे माझं आलेलं आहे अकरा इंच. यानंतर आपल्याला शोल्डर टू लोअर चेस्टचं measurement बघायचं आहे. लोअर चेस्टचं measurement घेताना बऱ्याचदा प्रॉपर measurement घेतलं जात नाही आणि त्यामुळेच मग आपल्या ब्लाऊजमध्ये प्रॉपर फिनिशिंग येत नाही. तर हे measurement प्रॉपर पद्धतीने कसं घ्यायचं आहे ते मी तुम्हाला आता दाखवते. इथे तुम्ही ज्या पद इथे तुम्ही इथंपर्यंत measurement घेतलात, लोअर चेस्टचं measurement घेत असताना तुम्हाला या पद्धतीने आपल्या चेस्टचा जिथे भाग संपतोय बरोबर या पद्धतीने तुम्हाला टेप खालपर्यंत न्यायचं आहे. ओके, आणि इथे तुम्हाला लोअर चेस्टचं मार्किंग घ्यायचं आहे. तर या पद्धतीने पूर्ण चेस्टला तुम्हाला राऊंडमध्ये टेप फिरवून घ्यायचं आहे आणि मग तुम्हाला लोअर चेस्टचं मार्किंग घ्यायचं आहे. लोअर चेस्ट म्हणजे काय, तर जिथे आपल्या चेस्टचा लास्टचा पॉईंट असणार आहे ते असणार आहे तुमचं लोअर चेस्ट. ओके, तर इथं या पद्धतीने प्रॉपर आतमध्ये बोट नेऊन तुम्हाला शेप वाईज measurement घ्यायचं आहे चौदा इंच. ओके, तर हे असणार आहे आपलं लोअर चेस्टचं मार्किंग. आणि त्यानंतर आपल्याला लोअर चेस्टच्या खाली साधारण दीड ते दोन इंच तुम्हाला पूर्ण टोटल आपल्या ब्लाऊजची उंची असायला पाहिजे, कारण लोअर चेस्टच्या खाली जर काहीच अंतर नसेल तर जेव्हा आपण आपण हात वर करू त्यावेळेला ब्लाऊज सगळाच वरती उचलल्यासारखा होतो. त्यामुळे लोअर चेस्टच्या खाली आपल्याला साधारण कुठंपर्यंत उंची हवी आहे हे आपण इथे मार्क करून घ्यायचं आहे. तर मी इथून बघा इथंपर्यंत मला उंची हवी आहे म्हणून मी इथं मार्क केलं तर इथं अंतर आलेलं आहे आपलं सतरा इंच. ओके, हे तुम्हाला दिसतंय का बघा, टोटल इथे आलेलं आहे हे सतरा इंच. तर प्रॉपर फ्रंटची उंची माझी आलेली आहे सतरा इंच. ओके, यानंतर आता आपल्याला पुढचं measurement घ्यायचं आहे ॲपेक्स टू ॲपेक्स. तर इथून जिथे आपला सेंटर आहे चेस्टचा तिथून ते दुसऱ्या चेस्टच्या सेंटरपर्यंत आपल्याला बघायचं आहे. तर इथं अंतर आलेलं आहे आठ inch. Okay, apex to apex eight inch आलेलं आहे. तर यानंतर आता आपल्याला measurement घ्यायचं आहे छातीचं. छातीचं measurement घेताना बऱ्याचदा कसं होतं की अगदीच टेप वर काखेमध्ये घेऊन किंवा अगदीच खाली घेऊन या पद्धतीनं measurement घेतलं जातं. तर असं न करता तुम्हाला प्रॉपर इथे काखेमधून साधारण तीन इंच खाली असला पाहिजे आपला टेप. ओके, या पद्धतीने तुम्हाला फुल बस्टचं measurement घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने इथे मी चेस्टवरती ठेवते, या बाजूनी पण चेस्टला कव्हर केलं तर बघा इथून आपलं तीन इंच अंतर असलं पाहिजे, या बाजूला पण इथून काखेतून खाली साधारण तीन इंच अंतर असलं पाहिजे. ओके, या पद्धतीने बॅक साईडहून बघा प्रॉपर पद्धतीने असला पाहिजे, अगदीच खाली पण नाही आणि अगदीच असा वर इथंपर्यंत पण नाही. या पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि बघायचं आहे, कुठेही टाईट measurement घ्यायचं नाही. ओके, जितकं जसं आहे तेवढंच घ्यायचं आहे, अगदीच टाईट पण नाही आणि अगदीच लूज पण नाही की टेप धरल्यानंतर खाली पडतोय वगैरे असं पण नाही. ओके, या पद्धतीने इथं आलेलं आहे चाळीस, फुल बस्ट measurement आलेलं आहे चाळीस. आणि बघा इथे जेव्हा आपण अगदी काखेतून वरून measurement घेतो या इथून, ते असतं आपलं अप्पर चेस्टचं मार्किंग. तर अप्पर चेस्टचं मार्किंग घेताना बरोबर जिथून मुंडा घेराची लाईन येते तिथून आपल्याला मार्किंग घ्यायचं असतं, म्हणजे घेर घ्यायचा असतो. तर ते अंतर आहे आपलं अडतीस. त्यानंतर आपल्याला कमरेवरचं मार्किंग घ्यायचं आहे. कंबर घेरावरती आता जिथे आपण उंचीचं मार्किंग घेतलं इथंपर्यंत तर तिथेच आपल्याला टोटल कंबर घेराचं मार्किंग बघायचं आहे. तर कंबर घेरासाठी आपण या पद्धतीने अगदी कंबर घेरावरती मार्किंग घेताना खूप टाईट घ्यायचं आहे आपल्याला. ओके, अजिबात आपला हात वरती केला तरी हा असा ड्रेस आपला वर नाही आला पाहिजे किंवा खाली पण नाही असा झाला पाहिजे, इथे अगदी फिटिंग आलं पाहिजे मार्किंग. ओके, यासाठी अगदी टाईट फिटिंग घ्यायचं आहे आणि मग इथे आपल्याला बघायचं आहे किती आलेलं आहे. तर इथं आले ओके तीस पॉईंट पाच आहे. तर या पद्धतीने आपलं measurement होईल. यानंतर आता आपल्याला अजून एक measurement बघायचं आहे, ते म्हणजे शोल्डर आपल्याला किती तयार असायला पाहिजे. तर हे सुद्धा तुम्ही कस्टमरला विचारूनच घ्यायचं आहे. जेव्हा ब्लाऊज आपल्याला कस्टमर measurement द्यायला येतो त्यावेळेला त्यांना कशा पद्धतीनं एक्सप्लेन करायचं ते बघा. तर इथे तुम्हाला कस्टमरला विचारायचं आहे की तुम्हाला इथून हे जे शोल्डर पट्टी आहे ती किती तयार असायला हवी आहे ब्लाऊजमध्ये, त्यानुसार तुम्ही ते शोल्डरचं अंतर ठरवायचं आहे. म्हणजे गळ्यापासून बघा एकेकांना कसं इथंपर्यंत ब्लाऊज असला तरी चालतो, म्हणजे ही भरपूर मोठी शोल्डर होते इथे, पण काहींना कसं आहे की गळ्यापासून इथे लगेच शोल्डर पट्टी नको असते, म्हणजे शोल्डर म्हणजे हे ब्लाऊजची ही जी पट्टी आहे ही गळ्यापासून थोड्या अंतरावर आवडते एकेकांना. तर त्यानुसार त्यांना आपण इथे विचारायचं इथंपर्यंत चालणार आहे का, इथंपर्यंत चालेल, इथंपर्यंत चालेल. मग इथंपर्यंत म्हणाले तर या बाजूनी म्हणजे दंडाकडच्या बाजूनी इथंपर्यंत अंतर मोजायचं आपल्याला किती आहे ते, आणि मग तेवढं अंतर असणार आहे ते आपलं असणार आहे शोल्डर तयारचं मार्किंग. बघा इथंपर्यंत शोल्डर मला चालणार आहे, तर इथंपर्यंत घेतल्यानंतर आपलं मार्क किती येत आहे, तर इथं साडेतीन इंच येत आहे. ओके, तर यासाठी मी इथे शोल्डर तयार साडेतीन इंच घेणार आहे. आणि यानंतर आपल्याला हात बाही उंचीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. बाही उंचीचं मार्किंग करत असताना आपल्याला टेप जिथून आपण बाही लावणार आहे तिथं, म्हणजे शोल्डरचं जे आपण लास्ट पॉईंट इथे घेतला तिथून आपल्याला बाहीचं उंचीचं मार्किंग घ्यायचं आहे. तर इथे ठेवायचं आहे टेपचा वरचा पोर्शन. याच हाताने आपण टेप या पद्धतीने पकडायचा आहे आणि जितकी उंची आपल्याला हवी आहे तेवढी मार्क करायची. आता इथे बघा मी हात दुमडल्यानंतर माझा साधारण साडेदहावरती फुल लेंथ म्हणजे एल्बो लेंथ स्लीव्ज दिसतीये मला, तर तिथंपर्यंत मी बाही ठेवणार आहे साडेदहापर्यंत. तर यासाठी मला टोटल तीनचा घेर लागणार आहे, म्हणजे पाचवरती घेर किती असेल, आठवरती किती आणि साडेदहावरती किती, या तीनही अंतरांवरती मी बाहीचा घेर मोजून घेणार आहे. तर इथे माझा आलेला आहे पाच, इथं आलेला आहे आठ, ओके, आणि एल्बोमध्ये आलेला आहे साडेदहा. तर पाचवरती आपला घेर किती आहे हे आपण इथे पाहूया, तेरा इंच. ओके, त्यानंतर आठवरती आपला घेर आलेला आहे अकरा इंच. ओके, आणि साडे दहावरती आपला घेर आलेला आहे इथे. इथे मात्र अगदी टाईट फिटिंगच measurement घ्यायचे आहेत, तर इथं आलेला आहे आपला साडे दहा. ओके, तर या पद्धतीने आपण हे मेजरमेंट्स घ्यायचे आहेत. तर ही सर्व मेजरमेंट्स आपली घेऊन झालेली आहेत. यानंतर फ्रंट बॅक गळा कसा घ्यायचा असतो, तर बॅक गळ्याचं measurement आपल्याला कस्टमरकडून घ्यायचं असतं की पाठीमागची पट्टी आपल्याला किती तयार हवी आहे, त्याच्यानुसार आपल्याला वरती गळा किती राहणार आहे हे काढायचं असतं. ते कटिंगच्या वेळेला मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेनच. आता यानंतर बॅक साईडच्या उंचीचं measurement घेताना टेप आपल्याला शोल्डरच्या सेंटरलाच ठेवायचा आहे इथे, आणि मगाशी जिथं आपली उंची आली होती तिथं आपल्याला बघायचं आहे, तिथंपर्यंत आपल्याला हा टेप लावायचा आहे. तर इथे टेप मी पकडून धरला तर इथून आपलं उंचीचं मार्किंग आलेलं आहे, हे पहा साडे चौदा आलेलं आहे. ओके, या पद्धतीने दाखवते तुम्हाला टेप. हे पहा इथे बरोबर आपलं हे साडे चौदा आलेलं आहे इथे. तर बॅकची उंची असणार आहे आपली साडे चौदा. आता या मेजरमेंटमध्ये तुमचं measurement घ्यायचं आहे, ज्या पद्धतीने मी माझे मेजरमेंट्स घेऊन दाखवले तसेच तुम्ही घ्यायचे आहेत. आणि मी जिथं जिथं तुम्हाला त्याचा चौथा भाग किंवा याचा सहावा भाग असं सांगेन त्या त्या ठिकाणी तुम्ही त्या प-, तुमच्या छातीचा चौथा भाग सहावा भाग घेऊन कॅल्क्युलेशन करायचं आहे. आणि पुढचं जे आहे ते खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, कटोरी ब्लाऊज खूप डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात मिस करू नका, पुढचा व्हिडिओ जरूर बघा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची.